नमस्कार मंडळी, मी राज म्हात्रे, मी ALIBAG KAR या चॅनलवर तुमचं स्वागत करतो। तर मंडळी मी पुन्हा एकदा चिंबोऱ्यांच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो। तर मंडळी आज आलो चिंबोऱ्या पकडायला, तर बघूया आज चिंबोरी किती लागतात। आणि मित्रांनो आपण जाल पण टाकून घेतलाय आणि पगोल्या टाकून घेतला। आम्ही लवकरच आलोय पगोल्या टाकायला, तर पण 5 वाजेपर्यंत आलोय, म्हणून व्हिडिओ काय काढली नाही पगोल्या टाकताना। तर बघूया किती चिंबोड लागतात या पालवणीला। तर आता आपण 15 मिनिटं वेट करू आणि पगोल्या उकवायला जाऊ, तेव्हा तुम्हाला दाखवतो। आणि व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून सांगा नक्कीच, आणि व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तर मित्रांनो आपले 15 मिनिटं झाले आणि आले उकवायला, बघूया काय लागते। मित्रांनो हे बघा पहिलेच पगोलीत छोटी आले बघा, तलाट टाकायला घेऊ आपण। मित्रांनो आपली दुसरी पगोली बघूया, दुसऱ्या पगोलीत काय येतं आपल्याला। मित्रांनो दुसऱ्या पगोलीत पण आलंय, खूप छोट्या साईजचे आहे, ते टाकून देऊ आपण। मित्रांनो तिसरी पगोली, तिसऱ्या पगोलीला काय येते बघूया। हा बघा मित्रांनो दोन दोन आल्यात, एक कुर्ली आहे मस्त साईजची आणि एक ढेंगी आहे बारका। चला घेऊया, बघूया काय काढतंय एकदा। हो हा मित्रांनो मध्यम साईजची कुर्ली काढलाय, मस्त आहे, चांगले आहे। चला घेऊ तिला आपण, बघूया काय येतंय।
आलाय मित्रांनो मध्यम साईजचा, बघा बघा मध्यम साईजचा आलाय मित्रांनो. बघूया काय येतंय या पगोलीत. आलाय मित्रांनो, हे बघा कुर्ली आल्या मस्त मोठे साईजचे आहे बघा, दोन दोन आल्यात, एक बारीक आहे आणि एक मोठे आहे. मित्रांनो व्हिडिओमध्ये खूप मजा आहे येणार आहे, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि का खूपच चिंबोड लागतं. हा बघा ढेंगे आला मित्रांनो, आज विनीत दादा काढते चिंबोडी, बघूया आज भरपूर लागतील मित्रांनो. व्हिडिओमध्ये नक्कीच कुठेही स्किप करू नका व्हिडिओ. मित्रांनो आज खूप पगोले कुठलेही फेल गेले नाही, तर बघूया या पगोलीला काय लागते. मित्रांनो आहे या पगोलीला पण मस्त साईजचा आहे बघा, बारीक साईज आहे थोडी. बघूया काय आहे त्या पगोलीला. मित्रांनो पगोली चिंबोड आहे, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा कारण का व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे. हे बघा मित्रांनो ढेंग्या काढलाय, हा बघा मध्यम साईजचा आहे, कडक साईज. बघूया काय येते मित्रांनो या जागेवर. काय येत नाही मित्रांनो, एक फेल गेले पगोली आणि नुसती चिंबोड लागतात मित्रांनो आज. मित्रांनो इथं लागण्याची शक्यता नाही कारण का इकडे होडीवाले टाकतात. बघूया काय येते मित्रांनो. आलाय मध्यम साईजचा, हा बघा आज नुसती चिंबोडे आहेत मित्रांनो, खूप चिंबोडे लागलेत आज. तर मित्रांनो बघूया इथं काय लागते, नुसतीच चिंबोड लागतात. हा बघा मित्रांनो मध्यम साईजचा आलाय बघा. मित्रांनो आज खूप चिंबोडे आहेत भरपूर, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा कारण का आज खूप मजा येईल. मित्रांनो बघूया काय येतं इथं. हे बघा मित्रांनो, हा बघा खतरनाक साईजचा लाट्या साईज मित्रांनो, हा बघा खतरनाक साईज.
हे बघ कसला लागलेला आहे मोठ्या साईजचा ढेंग्या.
आज खूपच चिंबोडे आहेत, खूपच मजा येईल व्हिडिओमध्ये. मित्रांनो इथे 100% लागेल चिंबोडा, कारण का खूपच चिंबोडे लागतात. बघूया काय येते ते. मित्रांनो बारका आलाय, हा बघा सोडून द्या आपण. मित्रांनो इथे 100% लागेल चिंबोडा, बघूया काय गावते. हे बघा मित्रांनो बारका आहे आणि पोचा लागलाय बघा, पोचाने चिंबोरा बारीक, सोडून द्या. मित्रांनो हे बघा आपण इथं जाल मांडलाय, जाल जरासं वरती करते. तर मित्रांनो हा बघा इथं जाल मांडलाय, जाल थोडासा वरती करून बघते काय लागलाय काय. आपली जालाची जागा आहे मित्रांनो. हे बघा 5 वाजता येऊन आम्ही मांडलाय इथं जाल आणि पोगोल्या पण टाकल्या वरच. बघू आपण काय लागतं जालाला. आलं मित्रांनो, हा बघा मध्यम साईजचा बघा मस्त आहे, घेऊ त्याला आपण. मित्रांनो बघूया काय लागते, 100% बोलते लागेल, बघूया 100% येते काय मित्रांनो. आलाय मित्रांनो, हा बघा मस्त साईजचा डेंग्या, काम फिट मध्ये.
आला मित्रांनो दोन दोन, हे बघा, एक मध्यम साईजचा आणि एक बारीक साईजचा. बघूया काय येते. ढेंग्या काढ मोठा. हा बघा मित्रांनो आलाय ढेंग्यात, पण थोडा मस्त साईजचा आहे. बघूया काय करते विनीतदा. असं वाटतं लागल इथे मित्रांनो बारीक. तर बघूया काय लागते. गेला आतमध्ये पोहायला ढेंग्या. मित्रांनो एक आस घेऊन गेलेला आहे, बघा आस घेऊन गेलाय तुपाचा. बघूया काय लागतंय मित्रांनो. काढत घेत आहेत कारण का बांधायला पण पाणी भरेल इकडं, जामच पाणी भरलंय. बांधायला टाकू आता बघूया मित्रांनो. आलंय बघा मध्यम साईजचे बघा मित्रांनो. बघूया काय येतंय. पाणी पण खूप भरलाय, कायच नाही. ढेंग्या काढ चल. आलाय मित्रांनो ढेंग्याच, पण बारीक साईज आहे थोडे, चांगला आहे बघा. बांधायला काय येते पहिलेच पगोलीत. तिकडं पण आताच टाकून आलो कोशीतला काढून. बघूया बांधायला काय येते. आला मित्रांनो, पडला, बारीक होता. तर मित्रांनो बघा दगडी बांधे आहे, बघूया दगडी बांधायला काय लागते. आल्या मित्रांनो, हे बघा दोन दोन आल्यात, मध्यम साईजच्या दोन दोन, कडक आहेत थोड्या. टाकलं बघूया. हा बघा टाशीन कसा पाणी जाते बघा. बघूया काय लागते. वाणीच्या समोरच आहे बघोली. हा बघा मित्रांनो दोन दोन आल्यात, पण बारीक साईजचे आहे. टाकून बघूया काय येते. ताशीतले बघूया पडलाय, चांगल्या साईजचा पडला. बघूया काय येते. ताशीतली तिसरी बघोली आलाय मित्रांनो बघा मध्यम साईजचा. एकदा बोलतोय डाकाऱ्या लागेल, बघूया डाकाऱ्या लागते काय. हा बघा आलाय मध्यम साईजचा, चांगला आहे. हो मित्रांनो बांधायच्या बघूया टाकलेला, 15 मिनिटं वेट केलाय आणि आले उपवाला. बघूया किती बांधायला चिंबोड लागतात. आला मित्रांनो हे बघा दोन दोन मध्यम साईजचे आहे आणि एक बारीक आहे. बघा लाट्टे आहे मित्रांनो, बघा मित्रांनो, दोन दोन आहे बघा, दोन दोन
दोन दोन चिंबोडी.
बिलांची चिंबोडी, दोन दोन आलाय वाटतं मित्रांनो. हा बघा आलाय मध्यम साईजचा, आज पण पूर्ण खाऊन गेलाय तो.
घे.
बघूया काय येते. आलाय मित्रांनो बारीक साईज, बघूया काय लागते. तिसरं बघलेत काय बघा आलाय मित्रांनो दोन दोन, एक मस्त आणि एक बारीक साईज आहे. बघूया काय येते. बोलतो नाही लागेल तर बोलतो डबकन टाकल, डबकन लागेल बोलतो 100%. मित्रांनो तो मगाशी आज खाऊन गेला, आता बघूया काय येते. कायच नाही मित्रांनो.
आणि मित्रांनो राज बोलते 100% ते चिंबोड्या लागेल. बघूया काय लागते.
मित्रांनो कोरली आलंय, 100% बोललेलो, 100%च लागले. मित्रांनो टाशीत टाकले, टाशीतले पहिलेच पगोली वाहन पडले, बघूया काय लागते. आलाय मित्रांनो हा बघा मध्यम साईजचा काला चिंबोडा. बघूया मगाशी पडलेला चिंबोडा काय लागते परत. मित्रांनो हा बघा दोन दोन, बघूया काय येते. असा जामच खाली ना आमचे, कायच नाही मित्रांनो आज.
आज खाला.
बघूया काय लागते. बघा मित्रांनो दोन दोन आल्या मध्यम साईजच्या, बघा कडक साईज.
घे.
बांधायची पहिलीच बघली, बघूया काय येते. आला मित्रांनो मध्यम साईजचा, बघा मध्यम साईजचा आहे. बघूया काय लागते दुसरी पगोलीला. पहिलीच पगोली पहिला मध्यम साईजचा आला, बघूया काय येते. आला मित्रांनो, आपण आहे मध्यम साईजचा आहे. हा बघा मस्त आहे पण. तिसरी पगोली बघूया काय येते. मित्रांनो आज काम 25 केलं आम्ही, कारण का फुल चिंबोड लागली. असा पण भरपूर खाली आपली. हा बघा फापी झालंय पूर्ण छोट. बघूया इथं काय लागते. असं आमचे खाली भरपूर, त्याच्यामुळे काय सांगता नाही. हे बघा बरे साईजचे आले. बघूया काय लागते. झाडांच्या मधीन टाकले बघोली. कोरली काढ मोठी, बघूया कोरली लागते काय. काय मित्रांनो बघूया काय लागते.
छोट्या साईजची आहे.
बघूया काय लागते टाशीतल्या बघोलीला. काय आलाय? आलाय होता बारीक साईज. मित्रांनो बघूया काय येतंय. आलाय मित्रांनो बारीक साईज थोडी. मित्रांनो असंच नाही राहिले शिल्लक आपल्याकडं, म्हणून कायच नाही लागत आहे बघा, असं खाऊन जातात. बघूया काय येतंय. ढेंग्या ये, ढेंग्या, ढांग्या ये. बघा मित्रांनो मध्यम साईजचा, बारीकच आहे थोडा पण चालू. तर मित्रांनो आम्ही घरी आलोय. तर आपण जाल काढला मित्रांनो, तर जालाला चिमणी किती लागली ते दाखवतो तुम्हाला. व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे, कारण का जाल पण टाकलेलं आहे, जाल भरून चिमणी लागले. तर बघा आता तुम्हाला दाखवतो चिमणी कशी आहेत ती. ही बघा चिमणी दिसतान काय, ही बघा निस्ती चिमणी आहे ती बघा. जाल भरला मित्रांनो, ही बघा निस्ती चिमणी. मित्रांनो उधवण येवाच्या आधीच आम्ही चिमणी काढलेली आहेत, जालाला लागलेले आहेत जालाला. ही बघा निस्ती चिमणी, फुल काम 25 आहे. तर काढताना पण दाखवतो तुम्हाला मित्रांनो. हा बघा पहिला चिमणा आपला काढतोय विनीतदा, गाबोलीच आहे मित्रांनो.
खालाय गेला.
आणि चिंबोड्याने खालाय बघा, शेपटी खालाय चिंबोड्याने त्याची. मित्रांनो आज खूप व्हिडिओमध्ये मजा येईल, कारण का चिमणी पण दाखवली तुम्हाला आणि चिंबोरी पण दाखवली डायरेक्ट. हा बघा चिमणा.
बारली.
तर मित्रांनो ही बघा एवढी चिमणी लागली आम्हाला जालाला, खतरनाक साईजची आणि गाबोलीची आहेत मित्रांनो जास्तीत जास्त. चला मित्रांनो व्हिडिओ आवडली मित्रांनो. आता पगोल्या काढून झाल्या आणि जाला पण उकून झालीच आपली. भरपूर चिमणी लागली आपल्याला, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायलाच भेटतील. तर मित्रांनो चला मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.